हिनं बोलवलं होतं का नाही काय?
ते उशीर झाला म्हणून राग आलता.
हो का?
ते वेळेवर आले ना म्हणून राग आला.
नमस्कार कर, कर एकदा नमस्कार. काऊन काऊन नाही ना, सोडे हल. कुठं जायचं आहे एवढी मोठी केस लावून? नमस्कार.
नमस्कार.
कुठं जायचं एवढी मोठी केस लावून?
पप्पा सोबत जायचं, टोन आहे आणायचं.
काय काय
टोन आहे आणायचं.
<laughs> काय टोन हाऊस, काय टोन हाऊस, टोन हाऊस नाही, तिला टेंट हाऊस आणायचं आहे. नाही हे बघा केस लावले, काय काय लेगे. कुठे गेले आपले सगळे पाहुणे? ते
गेले बाई सगळे.
सगळं घर खाली झालं आमचं. काल आत्यानं राधिकाताई गेल्या, आज कोमलताईची आईन ते गेल्या. हाय नाही ए परी,
आयु का खायली मला पण खायची ते. नाही कोला कोला कोला.
आई काय काय म्हणते?
आई कोण केलते?
मौन मौन.
ए तुला काय आणायचं परी, एकदा सांग ना. आदू तुला काय आणायचं?
दादी मामीनं दादी मामीनं
काय
काय
मी त्यापाशी हे गेलो होते ना, झोपली होती मी ती मम्मीकडं. मग ते मामीने केलं,
काय केलं मामीनं? इकडे ये, इकडे सांग काय केलं तर.
शेत केलं हे मामीनं.
करंजी करंजी
करंजे केले काय?
हा करंजी
शिवकन्या
देवा
सुकन्यानं
होय.
फुटल्या डब्या आता.
तू नाही गेली परी? तू नाही गेली नगरात?
आ
नगरला नाही गेली तू?
नाही, पप्पाची एकटे केले.
पप्पा दुकानात गेले बाळा.
पप्पा दुकानात गेले पिल्लू, नगरला नाही गेले. ए
मला त्यांच्यावर आलं ना, मला
हम्म.
इकडे बघ ना एकदा,
मला पण द्यायचं ना त्यांच्या आणायला.
इकडे बघ ना मग. हटकून करायली. हो तुला करू मग ऑर्डर टेंट हाऊस करू? घ्यायचं टेंट हाऊस?
नाही पप्पा आणते ना त्यांच्यावर.
काकाला सांग आपण काकाला.
नाही पप्पा आणते ना,
पप्पा काय होऊन आणते?
पप्पा आणते ना.
काय म्हणले पप्पा तुला? हा
पप्पा त्यांच्यावर मला थोडीशी मला येऊ द्या ना बाबा, येऊ द्या ना मला, बाबा येऊ द्या ना.
मग पप्पा काय म्हणले? तू काय म्हणली पप्पा लिहू द्या म्हणून? पप्पा तुला काय म्हणले?
हम्म मला येऊ द्या, येऊ द्या रे, येऊ द्या. मी जळलो होते.
रडली होती तू?
हा फक्त चिरलो होते.
मग पप्पा नाही येऊ देल तुला?
नाही टन
शाळेत नाही जायचं तुला?
जायचं
कधी मग?
थांब
मग जा ना मग लवकर शाळेत.
तू का होऊन जाती?
तुला भैया पाहिजे की दीदी पाहिजे?
दुधी पाहिजे.
खोटे.
खोटे.
आधी सांगती भैया पाहिजे, मग म्हणती दीदी पाहिजे. काय हिचं? आई मनीष ते काऊन नाही आले हो कार्यक्रमाला?
हृदयाला बरं नव्हतं.
मग बरं नाही वाटत ना उद्याला.
नाही तर मनीष ते येते ना. मनीष त्यालाच वाय वाईट वाटायला लागले की मी आले नाही म्हणून कार्यक्रमाला.
आई हे कुठं आहे? हा बघ.
आहे ना आई?
हम्म.
सगळे होते आणि आम्ही सगळ्यांनी खूप मिस केलं त्यांना की नाही आल्या म्हणून त्या.
आई यायचं कसं
बघायचे केस, बघायचे केस किती किती छान आहे.
असं मागं टाक ना, असं मागं टाक ना.
मला तिथे सारखं करायचं.
असं जुटू घालायचा.
हा
थांब मग, थांब देते, थांब काकू देते, थांब
बर थांब,
मला दे ना करून, मला दे ना करून,
देवा काढून टाकला हो.
काकू देते, थांब ना.
दे ना करून.
हम्म. काकू देते ना.
काकू तुझे केस गंडे, माझे पण गंडे आहे.
हे काढायचं, हे रबर का घे, हे रबर.
हा
आणि इकडे बाकी सगळं आता मग मनीष त्या येईन ना पिऊच्या याला.
ते आल्या
आता सगळे येईन म्हणा पर म्हणा आत्या त्या.
आताच काही सांगू शकत नाही.
हा
पल्ल्यात आली,
कोण
पल्ल्यात्या पल्ल्यात्या.
कोण पल्लू आत्या
हा
येईन ना मग.
कुठे आली होती?
ही पोरगी आधी इथं केव्हा किती वेळची पप्पा येईन म्हणून किती वेळची बसली ही पोरगी, ही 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 पोरगी
कुठे गेले पप्पा आता?
बघा
कुठे गेले पप्पा?
पप्पा येतात ना आता.
किती गेली बाप्पा. आता आज आपल्याला करमणार नाही आई, कोण नाही तर.
अय अनु,
काल बी आम्ही येण्यासारखं आम्हाला तीन वाजले काल सगळं काम आणि ते आवरायचं म्हणलं.
अय अनु बाप ना अनु अनु
आणि आज बी करमत नाही काही नाही आहे नाही.
हम्म.
आज म्हणजे कसं आम्ही सगळे तिकडंच आहे मागच्या घरात, मग सगळे दादा हे सगळे मग कामाला जाईन सगळे, आम्ही आमचं बसू शांत.
हाड हाड
हे बोल ना अय अय
पाड फेकून देऊ का?
बर सगळ्यांना एक असं येते ना. पिल्लू पिल्लू परी परी आदू ए इकडे बघ, अय असं कर सगळ्यांना एक पा दे, एक परी पा दे ना, एक सगळ्यांना पा दे.
मला केस
हा मी केस लावते, तू पा दे सगळ्यांना एक एक पा दे ना,
असं कर,
केस आले,
पा दे असं
पप्पी दे.
केस आले.
पप्पी दे अशी.
बघा तुम्हाला सगळ्यांना पप्पी दिली परीनं. चला मी दोन मिनिटात भेटते तुम्हाला परीचे नंतर.
दार नको लावू, दार नको लावू, ऐंशी येते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आजी कसं काय झाला कार्यक्रम?
लय मस्त झालं.
मित्रांनो खूप सारा सपोर्ट दाखवला तुम्ही.
आजी आजीला आनंद झाला.
मग काय म्हणता, काय पाहिजे? नातू पाहिजे का
नातू
नात नाही पाहिजे का?
नाही आहे नाते आहेत ना, दोन नाते आहेत.
मला नातच पाहिजे. आणि वहिनीला पण तुम्हाला सांगितलं असेल काय पाहिजे. वहिनीला पण पोरगीच लागते.
नाही नाही हम्म.
मग
आपल्याला
पोरगीच काय म्हणते आजी?
येते पण आपल्याला.
आता रोहिणीच थोडं आपण हे घेऊ मत.
हा
काय ग, काय पाहिजे? पेढा का जिलेबी?
दे पेढा पेढा
आणि हे बा रोहिणी प्लेटीमध्ये घ्यायचं.
दिला मग पैसे आणते
काय आहे?
काय आणता तुम्ही?
तुला हे आणते पाव.
काय नको नको आणू, बस जा तुम्ही, तुमचं काम करा जा.
आजीला आंघोळ करायची.
मी काय आणलो?
काय मी सांगितलं मला काय पाहिजे म्हणून.
काय पाहिजे? हा काय पाहिजे
आ
एवढे पेढे आजी आजीला द्यायला नाही का पेढा?
सांग सांग सांग.
मुलगी
आजीला आजीला द्यायला एखादा पेढा.
मुलगी का आहे
किती पेढे आजी तुला?
पुढे?
आजी द्यायला द्यायला खाला आजीला खाल्लं का आजीला?
परी तिकडे जा, तू पण इकडे.
नाही
चला
आजीला पेढे आणा आपल्या आजीला पांढरी पेढे
नाही रे बाबा.
मित्रांनो, सगळे आले आपल्या कार्यक्रमाला, खूप चांगला प्रतिसाद भेटला.
खरं. पण एका जणाची हे होती कमी होती,
आपल्या शाळा जात.
हा कोणाची?
मनीष ताईची. बाकी सगळे आले.
मित्रांनो आप
त्यांना सगळ्यात जास्त मिस केलं,
तिच्या पोराला उलट्या होऊ लागल्या होत्या. आणि त्याचं कसं माहिती मित्रांनो, वाढलं तर खूप वाढतं आणि नाही वाढलं तर काहीच नाही वाढत.
त्यांना सगळ्यात जास्त मिस.
त्याच्यामुळं म्हणलं तिला,
त्याचं लय वेगळं कंडिशनर त्याचं.
त्याच्यामुळं मी काय म्हणलो तुला, तू येऊ नको बाबा, रिक्स घेऊ नको.
पण ते काय झालं, ते आले नाही आणि परत मग ऋतूच राहिलं त्या दिवशी.
हा हा दोन वेळेस उलट्या केलं तिने आणि राहिलं त्याचं.
असं झालं, आज झालं. ते म्हणजे मी येऊन पस्तावले, नाही गेले तर पस्तावले.
जाऊ दे, नेक्स्ट टाइम पाहू आता.
नेक्स्ट ते आले असते परवडले असते. आता मनीष ते येईल नाही आला.
तर मित्रांनो परत आपला एक कार्यक्रम होणार आहे परीचा, परीच्या बहिणीचा, पिऊचा नाव ठेवण्याचा. ते सांगेलच मी तुम
परीच्या बहिणीचा पिऊ होता म्हणजे तुमच्या हिचा भाषीचा नाही, तेच मला लागलं हे काय.
मायापुरीचा, मायापुरीचा मित्रांनो होणार आहे. तर मी तुम्हाला सांगेल पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात किंवा दोन तीन महिन्यात
परत मध्ये इतका पसारा काऊन झालेला, ते थोडाफार प्रसार दिसणार तुम्हाला.
व्यवस्थित आवरून ठेवी.
हा कारण ते आता लगेच आवरायला तयार नाही, कपडे लावले की मग बाकी पसारा आवरतो.
हो का?
आले का दवाखान्यात जाऊन आले वाटत आहे ना?
कोण? मी?
हा.
हा.
आठवा महिना किती तारखेपासून लागणार?
अजून हा.
बावीस? हा का एकवीस?
हो ना. बावीस.
अच्छा, असं काय आपला कार्यक्रम झाला मित्रांनो, तुमच्या आशीर्वादानं. रोहिणी करत आहे चहा.
तरी बरेच माझ्या हातपर्यंत बरेच निघाले.
बाकी व्हिडिओ जमले का नाही मित्रांनो कमेंटमध्ये सांगा बरं.
हम्म. काय?
तुझी तर आई काय दिसलीच नाही व्हिडिओ मध्ये.
मम्मी होती माझी.
तुझी बहीण पण दिसली नाही, तुझे बाबा पण दिसले नाही.
सगळे होते. तुम्ही घेतलेच नाही, तुम्ही घेतलेच नाही, तुम्ही घेतलेच नाही.
मी घेतले नाही का? पहा कसं बोलणं मित्रांनी.
तुम्ही व्हिडिओ कोणी शूट केला मला थोडी माहिती तुमचा.
तुझे पप्पा पण दिसले नाही.
तो व्हिडिओ कोणी शूट केला?
आणि हे पा, ओ चिक्कू, ओय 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 ओय.
हबल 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 हबल
हा जत मोठी झाली काय आपली परी?
जका देती.
कस काय झाला कार्यक्रम?
मस्त एकदम छान.
ती रोहिणीची आई दिसली का तुला व्हिडिओ मध्ये?
नाही.
पप्पा हिनं बोलवलं होतं का नाही काय?
नाही. ते उशीर झाले म्हणून राग आलता.
हो का?
कडम
ते वेळेवर आले ना म्हणून राग आलता.
हिला का?
हं.
नाही खेरो खेरो
केळ नाही.
तर आमच्या बाईला टेंट हाऊस आणायचं. टेंट हाऊस
हम्म.
आता याच्यात केळ खाता.
किती आणायचं बेटा? किती किती आणत टेंट हाऊस?
केळ खातात. दोन.
तरी लेकरांना हे केक खायचा आता.
सगळ्या लेकरांना त्याच्यात केक खायचा.
बाप रे बाप,
हम्म.
हॅपी बर्थडे करायचा.
अरे बाप,
तुम्ही सगळ्यांना या.
आणि सगळ्यांनी तुम्ही सगळे या आणि मला गिफ्ट आणा.
अरे बाप, हा
हे हे मम्मीचं, हे
सांग ना, सांग ना तू.
अरे बाप,
हे मम्मीचं, हे सगळं आहे माझं.
आई का आणूच परीला?
गिफ्ट गिफ्ट
मला नाही माहिती जा.
एकदा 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 नाही, एकदा
टेंट हाऊस.
मला नाही माहित ना मग.
मी काय
एकदा एकदा लास्ट लास्ट लास्ट.
अय रोहिणी, तिला गिफ्ट आण, तिचा बर्थडे आज बरं. आमच्या बाईचा बर्थडे मित्रांनो,
केळ देणारा
रोजच बर्थडे असतो आमच्या बाईचा.
केळं नाही पिल्या,
चला मित्रांनो, भेटतो मी नवीन व्हिडिओ मध्ये. व्हिडिओ कसा वाटला सांगा.
केळं नाही ना.
केळ देणार
चल रोहिणी.
काल
दे.
कोणी आणला? कोण आणणार आहे?
मी आणणार होता, आणणार होता
कधी? पप्पा आणणार आहे का?
मी आणणार.
तू जाणार पप्पा बरोबर?
हा
कधी?
पप्पा येणार.
तुझे पप्पा गेले किती वेळची इथेच बसलेली आहे वाट बघत. पप्पा येईन टेंट हाऊस. केस बघा तिचे खोटे.
वाले होते.
हाव लावते. ही काऊन बसली आई इथं?
कोण?
तर हे बघा, आपल्या इकडे पाहुणे आलेले. नमस्कार.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
कसं वाटलं दादा इकडे येऊन?
जबरदस्त, फर्स्ट क्लास.
जबरदस्त. ओके, थांबत असतं दादा आजचे दिवस.
ते नाही नाही, आम्ही आज म्हणजे रात्री थांबलो हेच लय झालं, बाकीचे कामं पण राहिलेले आहे.
ओके.
तन्वीचे पण आहे, बिपिनचे पण आहे.
ओके, या ताईंला ओळखत असाल तुम्ही.
हो.
विदर्भाची शान आणि आनंद बाळ, हे चॉकलेट कपल आहे.
हा. हा, दादाला पण दादाला पण ओळखत असाल.
नमस्कार नमस्कार.
खूप कॉमेडी करतात हा दादा.
हो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा दादाला.
हे आमच्या हे
काय विषय.
आता चॉकलेट कपल आहे.
दोघं जण हे जे आहे ना, हे हे दोघं जे आहे अमरावतीतले एक फेमस कपल, ज्याला आम्ही नाव ठेवलेलं आहे चॉकलेट
ओके. ओके.
चॉकलेट कपल.
कपल.
कसं वाटलं आमचं जालना?
त्यांच्यावरून ठेवलं त्यांनी नाव.
खूप मस्त.
मस्त आहे ना?
आणि अजून आम्ही आता दोन महिन्यात परत येणारच आहे, दोन ते तीन महिन्यात बाळाला पाहायला.
ओके.
Yes yes.
नक्की नक्की या. चाल चला मित्रांनो, भेटतो मी थोड्या वेळानं.
माझा फोन.